पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
आज या ठिकाणी मोहोळ शहरातल्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भात मोहोळ नगरपालिकेवर घागर मोर्चा काढण्यात आला होता आणि त्या घागर मोर्चाच्या अनुषंगाने या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. खास करून या ठिकाणी धनगर गल्लीचा पाण्याचा प्रश्न होता, तांबड्या मातीवरचा नागनाथ गल्लीचा पाण्याचा प्रश्न होता, नागनाथ मंदिराच्या शेजारचा पाण्याचा प्रश्न होता. या पाण्याच्या प्रश्नाची आम्ही त्या ठिकाणी मांडणी केलेली आहे आणि प्रशासनानं आम्हाला या ठिकाणी लेखीमध्ये दिलेला आहे की हा तुमचा मोर्चा तात्पुरता स्थगित करा, आम्ही 2 दिवसात या पाणी पुरवठ्याची व्यवस्था करतो आणि 2 दिवसात जर पाणी पुरवठ्याची व्यवस्था नाही केली गेली तर मोहोळ शहरातल्या हजारो महिला नगरपालिकेमध्ये येऊन बसतेली आणि जोपर्यंत पाण्याचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत या नगरपालिकेमध्ये कुठलेही काम होऊ देणार नाहीत, अशा प्रकारचा इशारा या सर्व महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी देत आहे.